आणि खंबा नाही, मला माहित नाही. तेवीस तारखेनंतर खंबाच खंबा. तेवीस तारखेनंतर हा टपरीवाला परत टपरीवरच जाणार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अशा अनेक टपरीवाल्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पण टपरीवाला लायकीवरच गेला. आता आपली जबाबदारी आहे की हा टपरीवाला परत या मतदारसंघात दिसता कामा नये. व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित मित्रांनो, एक तुफान इथे आलेलं दिसतंय मला आणि हे तुफान महाविकास आघाडीचं आहे. या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आणि शिवसेना एकच लक्षात घ्या, गद्दारांची शिवसेना नाही, शिवसेना फक्त आपली, खुद्दारांची, निष्ठावंतांची. आणि जोपर्यंत हा निष्ठावंताचा, ही निष्ठावंतांची फौज आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत आपली शिवसेना कोणीही चोरून घेऊ शकत नाही. अमित शाह येऊ द्या, नरेंद्र मोदी येऊ द्या, गौतम अदानी येऊ द्या, एकनाथ शिंदे येऊ द्या, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तीच उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि तीच आपल्या सगळ्यांची शिवसेना. ज्या मतदारसंघातून आपण गुलाब आप्पा, आपले देवकर आप्पा यांना उमेदवार केलेला आहे. आता अनेकांना प्रश्न पडला, जागा शिवसेनेची, वीस पंचवीस वर्ष आपण इथे लढतो आहोत, जिंकतो आहोत, मग ही जागा आपण पवार साहेबांकडे किंवा तुतारीला कशी काय सोडली, असा अनेकांना प्रश्न पडतो.
या व्यासपीठावरती तीन प्रमुख लोक आमचे आहेत. निलेश चौधरी आहेत, गुलाबराव वाघ आहेत, आमचे लकी अण्णा म्हणजे लक्ष्मणराव पाटील आहेत. हे तिघेही अत्यंत मजबूत उमेदवार इथे होते लढण्यासाठी, त्या गुलाबरावला पाडण्यासाठी. पण आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून ठरवलं की देवकर आप्पांना त्याला पाडण्याचा अनुभव आहे. देवकर आप्पा ज्याच्याबरोबर एक कुस्ती खेळले ती त्याला जमीन त्या पाठीला त्याच्या माती लावलेली आहे. आपण हा पेलवान परत मैदानात आणूया. आणि आमच्या सगळ्या लकी अण्णा असतील, गुलाबराव वाघ असतील, आमचा निलेश चौधरी असेल, या सगळ्यांनी आम्ही ठरवलं आता ही कुस्ती आपण परत लावायची, परत लावायची. आणि मला खात्री आहे आमचा देवकर आप्पा जे आहेत ते मेडल, ऑलिम्पिक गोल्ड मेडल किती हजार मताने निवडून देणार त्याच्यावर ठरवणार, किती हजार मताने निवडून देणार त्याच्यावर ठरणार. हा टपरीवाला विधानसभेत दिसणार नाही, अजिबात नाही. हे काय हा मतदारसंघ काय तुला तू विकत घेतलेला नाहीयेस, ही सगळी बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई आहे म्हणून तू वीस बावीस पंचवीस वर्ष इथे टिकलास. मला आश्चर्य वाटलं की हा पाणी खात्याचा मंत्री आहे आणि गावात वीस वीस दिवस पाणी येत नाही. ज्या खात्याचा मी मंत्री आहे, अरे त्या खात्याशी तरी इमान राखून आपल्या गावामध्ये पाणी द्या लोकांना. तुला संध्याकाळी पाणी टाकायला मिळतं, बिसलरी बिसलरी. आणि आमच्या या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना प्यायला पाणी नाही, महिलांना पाणी नाही.
मी याची गंमत तुम्हाला सांगतो. हा निष्ठेच्या फार मोठ्या मोठ्या गप्पा मारत होता. म्हणजे माझ्यासारखा निष्ठावान कोणी नाही, मीच. म्हणजे शिवाजी पार्कला आम्ही त्याला भाषण करायला द्यायचो दसऱ्या मेळाव्यात, आणि अशा हुशारका मारायच्या निष्ठेच्या की बा छाती ठोकून ठोकून सांगायचं मी किती निष्ठावान आहे. आमच्यासारख्या टपरीवाल्यांना बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेनं कसं मोठं केलं. पण जेव्हा हा एकनाथ शिंदे पक्ष फोडत होता, हे गद्दार पन्नास पन्नास खोक्याला विकले जात होते, तेव्हा वर्षा बंगल्यावर वर्षा बंगल्यावर हे महाशय, त्याच्याबरोबर दीपक केसरकर आणि आणखीन दोन आमदार, हे आम्ही असे एका खोलीत बसलो. आपले उद्धव साहेब बिचारे सगळं पाहतायत काय चाललंय, माझीच लोक निष्ठावान, ज्या माकडांची मी माणसं केली हे सगळे माझ्यावरती आता वार करतायत. तर मी गुलाबरावला म्हणालो, गुलाबराव तुम्ही तरी तुम्ही सिनियर आहात, जुने आहात, मला असं कळलं की तुम्ही सुद्धा पळून चाललेला आहात, तुम्ही ही गांडूगिरी करू नका, तुम्ही फार मर्दानगीच्या गोष्टी मारता सांगता, तुम्ही आवरा सगळ्यांना. तो हे महाशय म्हणतात उद्धव ठाकरेंसमोर, साहेब मला जावं लागेल. मी लोक का? माझ्या मागे ईडी लागेल. मी लो ईडी कशी काय लागेल तुमच्या, तुम्ही काय केलं असं? ते म्हटलं माझ्या बँकेच्या खात्यावर कुठल्या तरी ठेकेदाराकडून पाच कोटी रुपये आलेत म्हणे, आणि ती चौकशी लागेल. हे विचार आहे, मी सत्य सांगतोय. माझ्या नाक नाक उद्धव साहेबांच्या पायावर नाक रगडत होता हा माणूस, आणि एका क्षणात पंचवीस वर्ष जे दिलं शिवसेनेनं ते सगळं विसरून हा माणूस सुरतला पळून गेला. सुरतला आम्हाला सुरत तोपर्यंत माहीत होती छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, पण सुरतवाल्यांनी महाराष्ट्र लुटला, शिवसेना लुटली आणि सगळे गद्दार घेऊन सुरतला गेले. सुरतला यांना पन्नास पन्नास कोटी रुपये दिले. तिथून त्यांना घेऊन गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून परत गोव्याला आले आणि मग कडेकोट पोलीस बंदोबस्तात असे हे आले. हे अजून पोलीस बंदोबस्तातच फिरतायत, हिंमत नाही एकट्यांना फिरण्याची. अरे तुमच्या मतदारसंघात तरी एकट्यांना फिरून दाखवा, मागे पुढे पोलीसच्या गाड्या. कारण बेईमान माणूस, गद्दार माणूस, भ्रष्ट माणूस हा तुमच्या नजरेला नजर देऊन फिरू शकत नाही, बोलू शकत नाही. पहा, हे सगळे आमच्याकडे बसले लोक आहेत निष्ठावान. आज रस्त्यावर जाई तिकडे त्या लोक गद्दार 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 म्हणतात. ही तुझी कमाई आहे. रस्त्यावर तोंड लपवून फिरतो हा माणूस. मुंबईमध्ये सुद्धा उजळ माथ्याने फिरू शकत नाही हा माणूस. शिवसेनेमध्ये होता तेव्हा कसा छातीत पुढे काढून चालायचा, कसला लढवय्या हा बकवास माणूस, लोफर लफंगा. हे चाळीस लोक गद्दार. आपण जे सांगितलं मगाशी गुलाबराव की यांनी उद्धव ठाकरे साहेब आजारी असताना, हा आपला नेता आजारी आहे, त्याच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाची शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याचे हात हलत नव्हते, त्यांना चालता येत नव्हतं, त्यांना बोलायला त्रास होत होता, ते आयसीयू मध्ये होते आणि त्याचा गैरफायदा घेऊन या गद्दारांनी एकत्र येऊन उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. इतका क्रूर आणि निर्घृण माणूस हा तुमचा पालकमंत्री. नाही, मी मतदारसंघाविषयी म्हणतो आहे. काय काय चाललंय या मतदारसंघात? नाही खरं आहे, इतके वर्ष मंत्री आहे, पालकमंत्री आहे, खरोखर एक तरी उद्योग आणायला पाहिजे होता ना, एखादा पाण्याचा प्रकल्प आणायला पाहिजे होता. इतर जिल्ह्यामध्ये जाऊन बघा, पण त्या बदल्यात त्यांनी का आणलाय? पानाच्या टपऱ्यावरती सट्टा आणला, दारूचे बार आणले स्वतःसाठी, वाईन शॉप आणले, एक पिढी बर्बाद केली, नशेमध्ये बर्बाद केली.
रेतीवाला, आता रेतीवाला पाहिजे की शेतीवाला पाहिजे तुम्ही विचार केला पाहिजे. हा वाळू चोर, रेती चोर कशा करता आपण यांना मतदान करायचं? हा महाराष्ट्र लुटला जातोय या चोरांमुळे. हे आपलं महाराष्ट्र राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र राज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, आज या महाराष्ट्राची अवस्था, मराठी माणसाची अवस्था या गद्दारांमुळे भिकाऱ्यासारखी झालेली आहे. भिकाऱ्यासारखी महाराष्ट्र विकायला काढलेला आहे. आणि अमित शहा, नरेंद्र मोदी या दोन गुजराती व्यापाऱ्यांनी महाराष्ट्राची राजधानी मुंबई, आपल्या सगळ्यांची मुंबई ही विकायला काढलेली आहे. हे आपण का हे आपण सहन करतो आहे? हा एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री, यांनी महाराष्ट्राचं दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं करून टाकलेलं आहे. कधी बघा, उठला की गेला दिल्लीला, उठला की गेला दिल्लीला. कशा करता? मुंबईतल्या सगळ्या महत्वाच्या जमिनी ज्या महाराष्ट्राच्या मालकीच्या, या सगळ्या जमिनी या नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस त्या गौतम अदानीला दिल्या. मुंबईतली मिठागरं, आतापर्यंत मिठागरांना कोणी हात लावला नव्हता, ही सगळी मिठागरं अदानीला देऊन टाकली. मुंबईचे सगळे जकात नाके, मुंबईतल्या सगळ्या डेऱ्या, मदर डेअरी सारखी मोठी डेअरी, महानंदा डेअरी, या एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अमित शहानी गौतम अदानीला दिली. मराठी माणसाची संपत्ती आपली आहे, ही महाराष्ट्राची संपत्ती आपल्या. आणि हे सगळे मंत्रिमंडळातले नामर्द लोक तोंडात मिठाच्या गुळण्या घेऊन गप्प बसलेले आहेत. हा महाराष्ट्र आपला राहिलेला नाही, हा महाराष्ट्र आपला राहणार नाही. ही लढाई महाराष्ट्राची आहे, ही लढाई फक्त देवकरप्पाची नाही आहे, ही लढाई फक्त उद्धव ठाकरेंची नाही आहे, ही लढाई फक्त शरद पवार साहेबांची नाही आहे. ही लढाई आपल्या महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, मराठी माणसाच्या स्वाभिमानाची आहे. या निवडणुकीमध्ये देवकरप्पा उभे नाही आहेत एकटे, आपला महाराष्ट्र उभा आहे निवडणुकीमध्ये. लक्षात घ्या, आपला महाराष्ट्र उभा आहे.
आणि म्हणून हा महाराष्ट्र वाचवायचा असेल आपल्याला तर या गद्दारांच्या पार्श्वभागावर लाथा मारत असताना हा महाराष्ट्र आपल्याला पुन्हा एकदा एक संघ ठेवायचा असेल तर या राज्यामध्ये आपलं राज्य परत आणावं लागेल आणि या गुजराती व्यापाऱ्यांचं राज्य घालवावं लागेल. तो नवीन त्यांनी प्रचार सुरू केलाय, कोण तो नरेंद्र मोदींनी, त्याचं नाव पण मला आठवत नाही प्रधानमंत्र्याचं, कारण तो प्रधानमंत्र्यासारखा वागतच नाही. आम्ही पंडित नेहरू पाहिले, आम्ही नरसिंहराव पाहिले, इंदिरा गांधी पाहिली, वाटायचं प्रधानमंत्री आहेत, प्रधानमंत्री आहेत. हा व्यापारीच वाटतो, आलाय काहीतरी इथे. नाही ते चहा विकला हे पण खोटं आहे, त्यांनी काहीच विकलं नाही, तो फक्त देश विकतोय. त्यांनी एक नवीन सुरू केलाय जाहिरात, विकासावर नाही बोलत, एक है तो सेफ है. अरे तू काय आम्हाला सेफ ठेवणार, तुझ्यापासूनच आम्हाला धोका आहे. या महाराष्ट्राला धोका तुझ्यापासून आहे नरेंद्र मोदी, अमित शाह, तू आम्हाला काय सेफ ठेवणार? मी त्याला म्हणतो बाबा तू महाराष्ट्रात कमी ये, तू जेवढा कमी येशील तेवढे आम्ही सेफ राहू. हा सेफ ठेवणार आम्हाला. तो एक योगी आदित्यनाथ आला मुंबईत की त्याच्या ते पोस्टर लागलेले आहेत, बटेंगे तो कटेंगे. आम्हाला अक्कल शिकवते, बटेंगे तो कटेंगे. महाराष्ट्र नहीं बटेंगा भाई, चिंता मत करो, तुम लोग कटने वाले तीस तारीख के बाद, तेईस तारीख के बाद तुम कटेंगे और तुम्हारी फटेंगे. अरे आम्हाला सांगतो बटेंगे तो कटेंगे. हा योगी आदित्यनाथ, मी सांगतो सगळ्यांना, मला त्याच्याविषयी सगळ्यात जास्त माहिती आहे. याला चार भाऊ आहेत, या योगीला चार भाऊ आहेत. चाळीस वर्षामध्ये चार भाऊ एकमेकांना भेटले नाहीत. चाळीस वर्ष चार भाऊ एकमेकांना भेटलेले नाहीत. आणि हा म्हणतो आम्हाला बटेंगे तो कटेंगे, स्वतः बटलेले आहात. हा नरेंद्र मोदी आपल्या आईला पस्तीस वर्षांनी भेटला पंतप्रधान झाल्यावर, प्रधानमंत्री झाल्यावर नरेंद्र मोदी आपल्या आईला पस्तीस वर्षांनी भेटला. पस्तीस वर्ष आपल्या आईला भेटला नव्हता आणि भेटायला गेला तर कॅमेरे घेऊन गेला. पाहिलं ना, रोज आईला भेटला की कॅमेरे कॅमेरे. आम्ही आमच्या आईला भेटत नाही काय, कॅमेरे घेऊन भेटतो काय? आ आज मी माझ्या आईला भेटणार आहे, चला सगळे कॅमेरेवाल्यांनो चला चला चला. आ तुम्ही तुमच्या आईला भेटत नाही का? हम्म बायकोला भेटा ती. हे आम्हाला सांगतायत एक है तो सेफ आहे. तुम्ही आधी एक आहात का? तेवीस तारखेनंतर एकनाथ शिंदे, अजित पवार, फडणवीस एक राहणार आहेत का?
नाही राहणार. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहत नाही हे लिहून ठेवा तुम्ही. उसका खेळ खतम हो गया. या राज्याचं नेतृत्व तेवीस तारखेनंतर फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबच करणार. एकच चेहरा आहे महाराष्ट्रामध्ये आश्वासक, आपला कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे. लाडकी बहीण आठवली आहे. आतापर्यंत आम्हाला माहीतच नव्हतं आम्हाला बहिणी आहेत. आम्ही उगाच म्हणायचो भाषणामध्ये, माझ्या बहिणीनो, माझ्या मातांनो, लाडकी बहीण. बरं, एकनाथ शिंदेची लाडक्या बहिणी आहेत ते फडणवीसच्या लाडक्या बहिणी नाहीत बरं का. त्यांच्या लाडक्या बहिणी वेगळ्या, यांच्या लाडक्या बहिणी वेगळ्या. सगळा प्रचाराचा मुद्दा आहे. पंधराशे रुपये दिले, पंधराशे रुपये. गॅसचं सिलेंडर आमच्याकडे चौदाशेला आहे. हा, अरे हे पंधराशे रुपये तुम्ही देण्यापेक्षा कापसाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या. काय गरज नाही ना पंधराशे रुपयाची भीक टाकण्याची आमच्या अकाउंटला, खात्यावर. हा, द्या ना, सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, धान्याला भाव द्या, शेतीच्या मालाला भाव द्या. आमची घरं व्यवस्थित चालतील. तुमच्या पंधराशे वरती आम्हाला जगण्याची वेळ येणार नाही. आमच्या मुलांना नोकऱ्या द्या, आणा उद्योग, मुलांना नोकऱ्या द्या. नको पंधराशे रुपये आम्हाला. आ पंधराशे रुपये देता आणि रोज जाहिरात करता लाडकी बहीण, लाडकी बहीण. त्याच्यामुळे परवा मुंबईमध्ये आम्ही पंचसूत्री जाहीर केली राहुल गांधींच्या उपस्थितीत, उद्धवजी वगैरे सगळे. तुम्ही पंधराशे देताय, ठीक आहे बाबांनो, पंधराशे मध्ये काय चालत नाही. आमचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतील, एकदम डबल. नरेंद्र मोदी म्हणाले होते की माझं सरकार येईल तेव्हा मी शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करीन. अरे सिंगल होतं तेही गेलं. तीन हजार रुपये. आणि सगळ्या महिलांना महाराष्ट्रामध्ये प्रवास फुकट, हे आम्ही परवा जाहीर केलंय. महिलांना महाराष्ट्रामध्ये प्रवास मोफत, तरुणांना नोकऱ्या देऊ. जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत त्याला महिन्याला चार हजार रुपये मिळतील.
पहा तुम्ही आमचा वचननामा पंचसूत्री जे आलेले आहे, प्रसिद्ध झालेली आहे. चार हजार रुपये बेरोजगारांना मिळतील, पण आमची जबाबदारी आहे ते चार हजारापेक्षा आम्ही तुम्हाला चाळीस हजाराची नोकरी लावू. जोपर्यंत नाही तोपर्यंत घर चालवायला चार हजार रुपये मिळतील. शेतकऱ्यांचं कर्ज तीन लाखापर्यंत माफ होईल आणि उद्धव साहेबांनी करून दाखवलंय. तीन वर्षापूर्वी मुख्यमंत्री झाले तेव्हा पहिल्या कॅबिनेटमध्ये, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये उद्धव साहेबांनी पहिलं काम कोणतं केलं असेल तर दोन लाखापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ करून दाखवलं. आता तीन लाखापर्यंत करणार. आणि सगळ्यात महत्वाचं, मोफत उपचार आणि पंचवीस लाखापर्यंत कुटुंबाचा आरोग्य विमा, पंचवीस लाखापर्यंत. हे अशा प्रकारे एक सुंदर असं आपण एक नवीन सरकार जेव्हा आणणार आहोत आपलं, त्या सरकारसाठी केलेली पंचसूत्री आहे. हे शिंदेला जमणार आहे, हे अजित पवारला जमणार आहे, हे तुमच्या या जुलाबरावला जमणार आहे? नाही जमणार. हे आप्पाला जमेल, तुमच्यातला माणूस आहे तो. फक्त तुम्ही ठरवायचं आहे लीड किती, हा त्याच्यावर ठरणार ते काय करणार ते. विजयी करायचं असेल तर जोरात दणक्यात करायचं. हा एकदम असं नाही, असा एकदम एक नंबर. तेव्हा ते आपण बघू सगळं आता, ते बघू. हे काय रस्ते आहेत तुमच्याकडले, मी बघितले मगाशी येताना, कसं होणार, किती पर्सेंटेज, किती टक्के खातात मला माहित नाही. अहो काहीतरी ठेवा डांबरासाठी, रस्त्यासाठी. हा जो उत्साह दिसतोय मला, हा वीस तारखेपर्यंत कायम ठेवा. विकले जाऊ नका. पाचशे पाचशे रुपये, हजार हजार रुपयांवरती स्वतःचं आयुष्य, आपल्या पुढल्या पिढ्या, आपलं भविष्य हे विकू नका. ही अत्यंत रात्र वैऱ्याची आहे, लक्षात घ्या. रात्र वैर तुमच्या पोरा बाळांना नशेच्या आहारी पाठवून जर कोणी या राज्यामध्ये राज्य करत असेल तर त्या राज्याचे दुश्मन आहेत हे लक्षात घ्या. आपले मराठी माणसाचे, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत ते लक्षात घ्या. त्यांच्या आहारी जाऊ नका, त्यांना त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. आणि या जिल्ह्याचं पालकत्व आपल्याला देवकर आप्पाकडे द्यायचं आहे.
हम सब एक है. बरं का? हे सगळे तुतारी वाजवणारा माणूस, मशाल, हात, आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाहीत. तुम्हाला मी गुलाबराव आप्पाचे या देवकर आप्पाचे गंमत सांगतो. निष्ठेचं महत्व आमच्याकडे किती आहे. आम्ही देवकर आप्पांना त्या हॉटेलमध्ये आमची चर्चा सुरू असताना जागा वाटपाची, संजय सावंत देवकर आप्पाला घेऊन यायचे, आमचे बसायचे. मी एकच म्हणायचो बाहेरून, देवकर आप्पा निवडणूक तुम्ही लढा, पण जरा हातात मशाल घेतली तर बरं होईल, जागा आमची आहे, तुम्हाला मशालच घ्यावी लागेल, नाही तर आमचे तीन तीन वीर इकडे बसलेले आहेत, आम्ही काय मशाल सोडणार नाही, ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेनाच लढणार. बिचारे देवकर आप्पा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्या तिथे बाहेर गप्पा मारत बसायचे. मी बाहेर यायचो, काय निर्णय झाला का तुमचा? नाही, तसं कठीणच दिसतंय पवार साहेबांना सोडणं म्हटले. शेवटी संध्याकाळी आठ वाजता मी संजय सावंतांना म्हटलो, अरे संजय भाऊ, हा आपल्यासारखा निष्ठावान दिसतोय. हा आम्ही जसं बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ज्या निष्ठेंना आम्ही नाही सोडणार बाबा, तसं चोवीस तास आम्ही त्यांना एवढं टॉर्चर केलं, टॉर्चर केलं. बघा मशाल घ्या हातामध्ये, जागा आमची आहे, जा नाही म्हटले. मी म्हटलं हा निष्ठावान माणूस आहे, हा लोकांबरोबर सुद्धा निष्ठेने राहील, हा आपल्या बरोबर निष्ठेने राहील. आता दुसरा कोणी असता, दुसरा कोणी असता <laughs> दुसरा कोणी त्यांच्या जागी असता तर एवढी मोठी उमेदवारी मिळते महाविकास आघाडीची म्हणून पक्ष बदलला असता. पण त्यांनी पक्ष बदलला नाही. ते म्हटले मी आयुष्यभर पवार साहेबांबरोबर राहिलेलो आहे, मी पवार साहेबांना सोडणार नाही. त्यांनाही तुरुंगात जावं लागलं, मलाही तुरुंगात जावं लागलं. आम्ही का पक्ष सोडला नाही, आम्ही काय घाबरलो नाही. आमच्या सगळे आरोप खोटे होते. तेव्हा आपल्याला सन्माननीय गुलाबरावजी देवकरआप्पांना फार मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे आणि या जिल्ह्याला लागलेली घाण, या जिल्ह्याला लागलेली घाण ही कायमची नष्ट करायची आहे. परत ही घाण आपल्याला दिसता कामा नये. साफसफाई मोहीम हाती घ्यायची वीस तारखेला, एकदम साफ करून टाकायचं. पहिला क्रमांकावर ते आप्पा आहेत, बरोबर ना? हा, तुतारी वाजलीच पाहिजे. तुतारी वाजल्यावर मशालीच्या प्रकाशामध्ये विजय मिरवणूक निघायला पाहिजे, अशा मशाली घेऊन मुंबईला. आणि आता जो तुम्ही मला मगाशी सांगितलं ते जे अकाउंटला पाच दहा कोटी आले आहेत ना, त्याच्यामुळे पळून गेले, त्याचा हिशोब होईल, त्याचा हिशोब होईल. ईडी लागणार, सीबीआय सुद्धा लागणार, आणि मग तुम्ही कुठे पळून जाणार? गुवाहाटीला पण त्यांना कोणी घेणार नाही, तेव्हा ना सुरतला घेणार, बरं का? भूमिगत व्हावं लागेल, खाली आतमध्ये जमिनीत गाडून घ्यावं लागेल स्वतःला, किंवा टपरीवर कायमचं वेश पालटून बसावं लागेल, बाबा बनून, बुवा बनून, नाहीतर मग आपल्या ठाण्याच्या आश्रमात जावं लागेल. असो, आपण हा उत्साह कायम ठेवा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हेच चित्र आहे. आपलं सरकार येत आहे तेव्हा घाबरू नका, कोणालाही घाबरू नका. गावामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत, आम्हाला हात उचलता येतो. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, पोलिसांना नम्र विनंती आहे, गावागावामध्ये या घटना घडत आहेत. पोलिसांना एवढंच सांगतोय मी, बाबांनो तुम्ही कोणत्याही दबावाखाली येऊ नका. राज्य आपलं येत आहे, राज्य आमचं येत आहे, तुम्ही सुद्धा आमचेच आहात. आमच्या सगळ्या लोकांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.